तूळ राशी, नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घडणारे पाच चमत्कार, कर्माचा शेवटचा अध्याय संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की आयुष्य एखाद्या अंतहीन परीक्षेसारखं झालंय? कितीही चांगलं करा, प्रामाणिक राहा, तरी काहीतरी गूढ शक्ती सतत तुम्हाला मागे ओढत आहे. जणू सगळंच तुमच्या विरुद्ध चाललं आहे. नात्यात तुटलेपणा, पैशात अस्थिरता, घरात मतभेद आणि मनात खोल थकवा. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ अगदी तसाच होता. गेल्या काही वर्षात ब्रह्मांडाने तुम्हाला तपासला. तुमचं धैर्य, तुमची श्रद्धा आणि तुमची निष्ठा या सगळ्यांची कठोर परीक्षा घेतली. तुम्ही पडलात, पुन्हा उभे राहिलात आणि पुन्हा आयुष्याने तुम्हाला ढकललं. पण एक सत्य कायम होतं, तुम्ही हार मानली नाहीत. आता त्या सर्व संघर्षांचा शेवट जवळ आला आहे, कारण नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा हा फक्त काळाचा टप्पा नाही, तर तुमच्या कर्मचक्राच्या अंतिम अध्यायाचा शेवट आहे. ब्रह्मांडातील अदृश्य शक्ती तुमच्या जीवनात बदल घडवण्यासाठी सज्ज होत आहेत. प्रत्येक ज्योतिषीय योग, प्रत्येक ग्रहांची चाल यावेळी तुमच्यासाठी एकच संदेश देत आहे की तुमचं दुःख आता संपतंय आणि तुमचं नवीन भाग्य जागं होतंय. हा काळ म्हणजे जुन्या कर्माचा शुद्धीकरण आणि नव्या प्रवासाची सुरुवात. तुमच्या जीवनात पाच मोठे चमत्कार घडणार आहेत, असे चमत्कार जे फक्त बाहेर नाही तर आतही बदल घडवतील. हा लेख शेवटपर्यंत नक्की वाचा, कारण यातील प्रत्येक ओळ तुम्हाला सांगेल की का हा काळ तुमच्यासाठी दैवी ठरला आहे आणि कसा तुमच्या कर्माचा शेवटचा अध्याय आता पूर्ण होत आहे, ज्याचं फळ आहे प्रकाश, शांतता आणि नव्या आशेचा उगम. पहिला चमत्कार, तुटलेल्या नात्यांचा पुनर्जन्म आणि क्षमाशक्तीचा उदय. तूळ राशीच्या जातकांच्या जीवनात प्रेम आणि नाती हे नेहमीच केंद्रस्थानी असतात. पण गेल्या काळात तुम्हाला सर्वाधिक जखमा याच क्षेत्रातून मिळाल्या. कोणीतरी विश्वासघात केला, कोणीतरी सोडून गेलं आणि काहींनी तर प्रेमावरच विश्वास ठेवणं थांबवलं. परंतु नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात शुक्र आपल्या उच्च राशीत येत असल्याने एक दुर्मिळ भावनिक ब्रह्मयोग निर्माण होतोय. या योगामुळे जुनी नाती पुन्हा जुळू लागतील, तुटलेले संवाद पुन्हा सुरू होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला क्षमाशक्ती प्राप्त होईल. हा काळ फक्त बाहेरच्या नात्यांचा नाही, तर आतल्या नात्यांचा पुनर्जन्म घडवणारा आहे. तुम्हाला जाणवील की काही लोक फक्त तुमचं हृदय तोडण्यासाठी नव्हे, तर तुम्हाला आत्मिक परिपक्वता देण्यासाठी आले होते. काही तूळ राशींसाठी हा काळ जुना साथीदार पुन्हा संपर्कात येण्याचा असेल, तर काहींसाठी हा स्वतःला क्षमा करण्याचा प्रवास असेल. हा चमत्कार सांगतो की जिथे हृदय मोकळं होतं तिथे कर्म संपतं. दुसरा चमत्कार, आर्थिक प्रवाहाचा दरवाजा उघडणार.
तूळ राशीच्या लोकांना गेल्या 2 वर्षात आर्थिक क्षेत्रात अस्थिरता, थकवा आणि गोंधळ जाणवत होता. प्रयत्न करूनही पैसा टिकत नव्हता किंवा मिळकत वाढत नव्हती. हे सर्व तुमच्या कर्मचक्राचाच भाग होतं, जिथे तुम्हाला संयम, जबाबदारी आणि शिस्त शिकवली जात होती. आता गुरु धनभावात प्रवेश करून आर्थिक योग सक्रिय करत आहे. याचा अर्थ की तुम्ही आधी केलेल्या कष्टांचा फळ अचानक मिळू लागेल. काहींना जुने थकलेले पैसे मिळतील, काहींना अप्रत्यक्षित प्रमोशन, तर काहींना नवीन व्यवसाय किंवा प्रोजेक्ट सुरू होण्याची संधी मिळेल. हा काळ म्हणजे बंद प्रवाह खुलण्याचा आहे. ज्यांना वाटत होतं की नशिबानं त्यांना मागे ठेवलंय, त्यांच्यासाठी ब्रह्मांड आता नवीन दारं उघडणार आहे. पण इथे एक आध्यात्मिक सत्यही दडलं आहे. संपत्ती म्हणजे केवळ पैसा नव्हे, तर तुमच्या कर्माचं फळ आहे. आणि जेव्हा कर्म शुद्ध होतं, तेव्हा संपत्ती आपोआप प्रवाहित होते. तिसरा चमत्कार, आत्मविश्वास, ओळख आणि प्रतिष्ठेचा उदय. तूळ राशीच्या जातकांसाठी आत्मविश्वास हा जन्मजात गुण असतो, पण मागील काही काळात सततच्या तणावामुळे तुम्ही स्वतःवरच विश्वास हरवला होतात. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सूर्य नवम भावात तेजस्वी होईल. हा योग आत्मप्रकाशाचा आहे, जिथे तुम्ही स्वतःची खरी ओळख पुन्हा शोधाल. तुमच्या कामाचं कौतुक होईल, लोक तुमच्या मताला महत्त्व देतील आणि तुम्ही पुन्हा प्रकाशझोतात याल. काहींना करिअरमध्ये मोठं यश मिळेल, तर काहींसाठी हा काळ आध्यात्मिक नेतृत्वाचा असेल, लोकांना मार्गदर्शन करण्याचा. हा चमत्कार सांगतो की जेव्हा आत्मा स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हा सगळं विश्व त्या आत्म्याच्या बाजूने उभं राहतं. तूळरास आता अंधारातून प्रकाशाकडे प्रवास करत आहे. हीच ती वेळ आहे जिथे तुम्ही स्वतःला पुन्हा नव्याने निर्माण कराल. चौथा चमत्कार, घरातील तणाव संपवणारा शांततेचा योग. गेल्या काही महिन्यात तूळ राशीच्या घरगुती जीवनात अस्थिरता, मतभेद आणि गैरसमजाचा अंमल होता. काही जण तर घरचं वातावरण पाहून थकले होते. पण आता चंद्र आणि शुक्र यांचा एकत्र योग चौथ्या भावात निर्माण होत आहे. हा घरातील अंधारावर प्रकाश पडण्याचा योग आहे. घरात काहीतरी शुभ घडेल, जुन्या वादांचा शेवट होईल आणि एखाद्या मोठ्या प्रसंगामुळे कुटुंब पुन्हा एकत्र येईल. काहींना नव्या घराचा लाभ, काहींना मालमत्तेवरील अडथळ्यांमधून सुटका आणि काहींना मातापित्याशी पुन्हा जवळीक मिळेल. हा काळ सांगतो की कधीकधी शांततेसाठी लढावं लागतं आणि तूळ राशीने आता ती लढाई जिंकली आहे. हा चमत्कार घराला केवळ स्थैर्यच नाही, तर ऊर्जेचं शुद्धीकरण देणार आहे. आता तुमचं घर पुन्हा मंदिरासारखं वाटू लागेल. पाचवा चमत्कार, ब्रह्मदेवांचे संकेत आणि आत्मजागृतीचा प्रारंभ. सर्वात गूढ आणि सर्वात दैवी चमत्कार म्हणजे आत्मजागृती. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला अचानक काही स्वप्न दिसतील, काही विचार डोक्यात येतील किंवा काही योगायोग घडतील, जे तुम्हाला विचार करायला भाग पाडतील. हे सर्व ब्रह्मदेवांचे संकेत असतील. हे संकेत सांगतील की तुम्ही कर्मचक्र पूर्ण केलं आहे आणि आता आत्म्याच्या नव्या प्रवासाला तयार आहात. हा काळ ध्यान, प्रार्थना आणि आत्मशांतीचा आहे.
तुम्हाला जाणवेल की आयुष्यात सगळं जे झालं ते शिक्षा नव्हती, ती शिकवण होती. प्रत्येक वेदना तुम्हाला मजबूत बनवून गेली आणि आता तुम्ही त्या सर्वातून मुक्त होत आहात. हा चमत्कार म्हणजे कर्ममुक्तीचा दरवाजा उघडणे. आता ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय की तुम्ही परीक्षेत उत्तीर्ण झाला आहात. आता तुमचं जीवन प्रकाशाच्या मार्गावर जाणार आहे. नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा हा तूळ राशीसाठी फक्त एक कालखंड नाही, तर तो जीवनाच्या नव्या युगाचा प्रारंभ आहे. गेल्या काही वर्षात ब्रह्मांडांनी तुम्हाला अनेक प्रकारे तपासलं, नात्यांमध्ये, पैशामध्ये, विश्वासात आणि भावनांमध्ये. तुम्ही रडलात, तुम्ही कोसळलात, पण तुम्ही कधीच थांबलात नाही. आणि आज त्या प्रत्येक अश्रूचा अर्थ स्पष्ट होत आहे. तो केवळ वेदना नव्हता, तर तो ब्रह्मदेवानी दिलेला आत्मशुद्धीचा संस्कार होता. या नोव्हेंबरच्या अखेरीस जेव्हा ग्रहांचा प्रवास बदलतो, तेव्हा केवळ ग्रह नव्हे, तर तुमचं भवितव्य बदलायला लागतं. तुम्ही ज्या कर्मचक्रात अडकलात त्याचा शेवट आता स्पष्टपणे दिसायला लागला आहे. शनी आता शिक्षा थांबवतोय, गुरु आशीर्वाद देतोय आणि शुक्र, तुमचा स्वामीग्रह, तुमचं आयुष्य पुन्हा संतुलित करत आहे. तुमच्या आत एक नवीन ऊर्जा जन्म घेत आहे, अशी ऊर्जा जी तुम्हाला पुन्हा स्वतःवर प्रेम करायला शिकवेल, स्वतःवर विश्वास ठेवायला लावेल आणि जगासमोर निधरपणे उभं राहायला तयार करेल. तुमच्या आयुष्यात घडणारे हे पाच चमत्कार हे केवळ बाह्य बदल नाहीत, त्या आत्म्याच्या खोल स्तरावर होणारे परिवर्तन आहेत. जी नाती तुटली ती पुन्हा जुळणार नाहीत म्हणून दुःख मानू नका. त्यांची जागा आता आत्मिक शांततेने भरणार आहे. जिथे पैसा नव्हता तिथे आता समृद्धी येईल, पण ती समृद्धी केवळ भौतिक नव्हे, तर मानसिक आणि आध्यात्मिक असेल. जिथे तुम्ही स्वतःला हरवलं होतं तिथे आता तुम्हाला तुमचा खरा स्वर सापडेल आणि जिथे घरात कलह होता तिथे आता शांततेचा प्रकाश झळकू लागेल. या काळात सर्वात मोठा संदेश ब्रह्मांड तुम्हाला देत आहे की तुम्ही केलेल्या कर्माचं फळ आता येत आहे, पण त्यासोबत येत आहे तुमचं आत्मजागरण. हे आत्मजागरण म्हणजेच नवीन जीवनाचा प्रारंभ. तुम्ही ज्या वेदना सहन केल्या त्या तुमची कमजोरी नव्हती, ती तुमची तयारी होती या दिव्य बदलासाठी. आता तूळ राशीचा प्रत्येक जातक एका नवीन भूमिकेत प्रवेश करत आहे. काहींना ब्रह्मांड नेते बनवेल, काहींना उपचारक, काहींना प्रेरणा देणारे मार्गदर्शक. कारण ज्यांनी अंधार अनुभवला तेच इतरांना प्रकाश दाखवतात. हा काळ तुम्हाला आतून परिपक्व करेल, तुमची अंतर्गत बुद्धी जागवेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी नेल जिथे तुम्ही तुमच्या खऱ्या ध्येयाशी जोडलेले आहात. या आठवड्याच्या अखेरीस जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की हो, ही सगळी वेदना व्यर्थ नव्हती. प्रत्येक परीक्षा मला इथवर घेऊन आली. तुमचं जुनं कर्म आता जळून संपत आहे आणि राखेतून जन्म घेत आहे नव्या भाग्याचा फिनिक्स. लक्षात ठेवा, कर्माचा शेवट म्हणजे शेवट नाही, तो ब्रह्मदेवांनी लिहिलेल्या नवीन अध्यायाची सुरुवात असते. आता तुम्ही त्या अध्यायात प्रवेश करत आहात जिथे नात्यात प्रेम आहे, जीवनात स्थैर्य आहे, आत्म्यात शांती आहे आणि मनात प्रकाश आहे. हीच तुमची खरी मुक्ती, तुमचा पुनर्जन्म आणि तुमचा दैवी विजय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.